मोठ्या मम्मीला पोलं काढते, पोलं जत्राचं बालकुमचे.
ऑर्डर आले.
ऑर्डर राहिले मला बालकुमची पोल्यांचे.
काय पण काय पण हट, ऑर्डर नाही बिर्डर नाही आले.
हा, पोल्यांचे ऑर्डर राहिले.
एक कुसुम मावशी तिथे देवाला, मला तर वाटतंय दुपारी जेवायला. दुपारी काहीच मटण आहे आम्हाला जेवायला. मी माझा फेस दाखवते जरा, आंघोळ नाही केली, थोडा समजून घ्या.
ऑर्डर आहे का?
राशीवानी काढले डोसं.
वीस रुपयाला एक पोला.
काय ना काय पण ऐकू नका काहीच.
मग हेमू मावशीला, हेमू मावशीला, कुसुम मावशीला नाही.
हा तिकडे दुपारी जेवण ठेवलं ना तिने, मटण ठेवलंय, बकरा कापले डायरेक्ट.
जेवण बकरा कापणार आहे ना ते.
आज वेदर ना भाई जरा बरं आहे, मस्त की ऊन नाही जास्त, आला नाही पाहिजे. वाजलेले आहेत साडेबारा एक. सो तर पब्लिक, जय श्रीराम सगळ्यांना. आणि ते सोडा, बाकीचा सगळा गेला खड्ड्यात. यो टेम्पल बघा कसा आलाय, एकदम भारी आहे का नाही? सब एकदम म्हणजे आई विषय आहे का, भारी दिसतो एकदम ना. जाऊन ते चला, आपण निघलोय आता बालकुमला जायला.
मी तुमचा त्यांचे भाऊ आई बोली का भाऊ नेणार आहे.
दरवाजा लागला नाही? अरे नाही लागला.
हो ना जय, हो जरा ते सांग ना.
तर चला निघलोय आम्ही आता.
बघ हात माझा वाकडा झाला.
कुसुम मावशीकडे जेवायला जायचंय. बकरा गेले, बकरा बकरा का बकरा कापायला घेतलेला आहे.
इकडा
आपला शिजला, अर्धा शिजलाय.
नाही शिजला वाटत तो.
अजून काय माहिती नाही.
मी देवलाच जायचंय मला पाया पडायला.
संध्याकाळी आपण आत्याकडे आहे, आत्याकडे जत्रा आहे
जेवला जात आहे.
हा, मला देवलाच जायचंय.
बालकुमला. सेल्फी सेशन चालू आहे थोडा. तर ठीक आहे, सोबत राहा. आजचा ब्लॉग आपण चालू केला आहे सकाळीच, थोडा आठ वाजता चालू केला आहे ब्लॉग.
जाऊ का? काय झालंय?
आणि आपला देऊळ बघा, आपली पण जत्रा आहे चौदा पंधराला, फुल कलरिंग वगैरे चालू आहे.
हॅलो,
वा बसवाला गेल्यात का?
अरे कौशिक इथे पाया पडायला गेले हो.
गावदेवी माते की जय.
का?
काल आलेलो गाईस, काल आलतो पण काल ब्लॉग नाही शूट केला मी. आज थोडा घेऊ आपण शॉर्ट्स इकडचे. पाटीलला बघा जत्रा आहे, आमंत्रण बिमंत्रण काही केलं नाही मुगली आणाने अजून.
मामाकडचे पाहुणे रे तुमचे.
आडवा डोंगर त्यानुआईचा मंदिर आडवा डोंगर.
काय रे?
रात्रीचा काय प्लॅन?
हा ये ना तू.
रात्री? सो ताई इकडे मला काहीतरी गिफ्ट देत आहे.
नाही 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 हा.
बाबा मला थार घेऊ नाही शकत, इथं घ्या.
घे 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 कंची बोल.
थार घ्या.
थार घेऊ नाही शकत, डंपर तर घ्या. हेलिकॉप्टर घ्या बाबा, तो हेलिकॉप्टर.
आडवा डोंगर त्यानुआईचा मंदिर, आडवा डोंगर त्यानुआईचा मंदिर. डोंगराचे पायाशी हाय आई तुझा माहेर, डोंगराचे पायाशी हाय आई तुझा माहेर.
केस काढून बारीक केले बरा वाटते, बारीक आहे जातो.
मस्त दिसतंय बाबा तुम्ही आता केस शॉर्ट्स केलेत.
एकदम भारी का नाही?
हा मस्त दिसतंय. तर आता आलोय आम्ही कुसुम मावशीकडे भाई जेवायला. आणि काल ब्लॉग नाही केला मी, सॉरी. काल जरा बाबा आणि आईला घेऊन बाहेर गेलेलो. काय बाबा?
येस.
काल पाया पडायला आलेलो देवलात, पण आता पण नशीब पाया पडायला भेटला. अँड चला पाया पडून झालं, आता खाय प्यायला सुरू. <laughs> चला सोबत राहा, भेटू आपण पुढे.
मग बीजी घाय कशी तुमची?
काय ना आपल्या त्या पण जात आहे ना त्यांची कशी
एक तर काय मग चल जाऊन येऊ.
मटन शिजत लावले, मटन.
जाऊन शिवता.
हे बघ तू आलास आता ब्लॉग मध्ये, बोल हॅलो गाईज या जत्रेला.
हॅलो गाईस, या जत्रेला.
जत्रेला हे बघा चिरापने दिले.
हा हो, तिने बकरा कापलाय, बकरा कापलाय ती.
सांग बकरा का कापलाय?
बकरा का
पकड
रोज ऐकून
दिले तर खाना चुपचाप.
इकडं बघ केवढूसा दिले.
बाबा एवढूच आहे यो. चला गाईज या आपण आईस्क्रीम खाऊ आता. आणि आता एवढूसा भाई एवढूसा फॅमिली पॅक भेटते, त्याच्यामध्ये एवढूस एवढूसा सगळ्यांना भेटतंय. तर थोडं आईस्क्रीम खाऊ, मग जिम जाऊ, मग संध्याकाळी भेटतो तुम्हाला. ओके. स्वतः पब्लिक आपण संध्याकाळी निघलेलो आहे जोशी यांच्याकडे. जोशी यांची जत्रा आहे, पण जोशी बघा इकडे आहे.
चालला नाही
हे बघा हे बघा हे बघा हे बघा, आणि यांची जत्रा आहे, यो इकडे आहे.
स्पेशली घ्यायला आलो Jay Patil ला जत्रेला.
स्पेशली माझ्यासाठी घ्यायला आलाय बोलवायला. या भाई जेवायला बघा तळलेले पीस आहेत, फुल भाकर चिकन बिकन.
खोल ना सगळ्या, खोल ग्लास बस.
आई
तुकडा एक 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 घास,
एक तुकडा
हा एक एक तुला संपला.
लेट झाला जेवण घेऊन जात नाही. चल
एक तुकडा घ्या ना, ती अर्धी भाकरी संपवायची का? पंधरा रुपये भाकर आहे, काय अक्षय घ्या एक एक तुकडा.
माझ्याकडे माझ्याकडे करू. नमस्कार, अमोल पाटील बोलतो मी. हे साई भक्त आहेत, बारा वाजून गेले तरी पण चिकन.
तर भाई आता जेवण झालेला आमचा, आता डान्स करायला चला. सगळे आहेत आपली पोरं, चला डान्स करायला चला. नाच र नाच, ज्याला काय धावते नाच. अरे त्याच्या जोशीला घे, जोशीला जोशीला.
काय पाहिजे बायांना मान? सोन्याचा हार मानता, सोन्याचा हार. ये सोनियाचे
ए नाच ना, नाच. नादन बाया दा जायला गार ग. तू कधीपासून ब्लॉगर म्हणलाय रे? हा, तू कधीपासून ब्लॉगर? चल नाचायला, नाचायला चल.
इथं काय उभा आहे रे? चल चल तिकडे चल, नाचायला चल.
सोनू आई माझी मरू आई, संकटी प्रगट आई होई, दर्शन भक्ताला दे. भक्तांच्या मनाला हाऊस माझे आईची जत्रेची, भक्तांच्या मनाला हाऊस माझे आई.